स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतशी महाविकास आघाडीला गळती लागू लागली आहे. आज आमदार सतेज पाटील यांना भाजपनं जोरदार झटका दिला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शिवाय गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी ग्रामपंचायतीच्या सरपंच गिरिजा शिंदे नेसरीकर यांनीही भाजपचं कमळ हाती घेतलं. या दोन्ही नेत्यांचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजपमध्ये स्वागत केलं. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्यातून महायुतीमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. आज चंदगड विधानसभा मतदारसंघातील बडं राजकीय प्रस्थ असणारे नेते विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गेली तीस वर्ष अप्पी पाटील राजकीय आणि सामाजिक जीवनात कार्यरत आहेत. आजवर त्यांनी विधानसभेच्या तीन निवडणुका लढवल्या आहेत. तसंच Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचे ते खंदे समर्थक मानले जातात. अशी राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करून काँग्रेसला मोठा धक्का दिला. तर गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी ग्रामपंचायतीच्या सरपंच गिरिजा शिंदे नेसरीकर यांनीही भाजपचं कमळ हाती घेतलं. या दोन्ही मान्यवरांचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी पक्षात स्वागत केलं. पक्षाकडून त्यांचा योग्य सन्मान राखला जाईल असं नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवेश हे दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि लोकसभेपेक्षाही लोकसभेमध्ये अतिशय घवघवीत यश मिळून मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि राजकारणामध्ये राहणाऱ्यांना लगेच वेध घेता येतो की अरे आता ही पार्टी भविष्यातली पार्टी आहे. आणि म्हणून मग मे महिन्यात झालेल्या दोन हजार चौदाच्या लोकसभा ते ऑक्टोबर महिन्यात झालेल्या विधानसभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रवेश केला.
दरम्यान विनायक उर्फ अप्पी पाटील यांनीही आपल्या भाजप प्रवेशासंबंधीची माहिती दिली. यापुढे पक्ष देईल ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडू असं त्यांनी सांगितलं.
चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करतायत आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, सार्वजनिक, सामाजिक, विधायक दृष्टिकोन घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा हीच डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र होऊन काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार आदरणीय महाराष्ट्र राज्याचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली. आदरणीय दादांनी मला सांगितले की तुम्ही आज उद्या सकाळी प्रवेश या.
देशाला सर्वांगीण विकासाकडे नेणारा भाजप हा एकमेव पक्ष आहे, त्यामुळंच आपण भाजपमध्ये प्रवेश केल्याचं अप्पी पाटील यांनी सांगितलं. यावेळी आमदार अमल mahadik, शिवाजी पाटील, माजी आमदार सुरेश हळवणकर, संजय बाबा घाटगे, नाथाजी पाटील, महेश जाधव, राहुल चिकोडे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.